गोकुळचा कृष्ण आला, दही हंडी फोडायला. कृष्णाचा गोपाल काला, चला गड्या पाहू चला.
गोकुळचा कृष्ण आला, दही हंडी फोडायला. कृष्णाचा गोपाळ काला, चला गड्या पाहू चला.
गोपाळ मेळा पाहून बावरली राधा, हा गोपाळ मेळा पाहून बावरली राधा. धुंदीत नाचून गाऊन रंग चढला या मुकुंदा. श्री हरी मुरलीवाला दाखविल त्याची लीला. हे कृष्णाचा गोपाल काला, चला गड्या पाहू चला.
गोकुळचा कृष्ण आला.
केळी खाऊन झाल्यावर जी सालं असतात ती आजूबाजूला न टाकता किंवा रस्त्यावर न टाकता ती व्यवस्थित ठिकाणी जमा करून त्याचा वापर कंपोस्ट खत करण्यासाठी करावा, ही सर्वांना विनंती.